हे आमचं सुंदरसं खेडेगाव आणि आज आमच्या गावामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार आहे, जिथे मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि आज त्याचा भंडारा पण आहे. भंडाराच म्हणजे महाप्रसाद. तर आज प्रत्येक घरामध्ये कणिक, गव्हाची कणिक दिली जाते आणि प्रत्येक घरातून पोळ्या टाकून दिल्या पाठवल्या जातात. तर आज आमच्या घरी सुद्धा चुल्यावरच्या पोळ्या होत आहेत आणि हे आम्ही गच्चीवर करतो. तर ह्या पोळ्या झाल्यावर आम्ही ह्या पोळ्या मंदिरामध्ये देऊ वगैरे असं सर्व जेवणाचा कार्यक्रम होईल, ते तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळेल. तर आजचा दिवस आमच्या गावासाठी खूप शुभ आहे, आमच्यासाठी सुद्धा खूप शुभ आहे. तर आमचा व्हिडिओ ब्लॉग नक्कीच बघा. आता आम्ही chulivarchi Chah पितोय, म्हणजेच बनवतोय. तर ही चहा बनवणं थोडं अवघडच असतं, कारण की हा जो चुला आहे हा थोडा मोठा आहे आणि म्हणून आम्ही त्याला कसं बसं करून चहा तर बनवला, परंतु आता टेस्ट कशी लागते हे बघण्यासारखं आहे. तर आता आमची द्रोणा सुद्धा हे चहा पिणार आहे आणि वैशाली सुद्धा हे चहा पिणार आहे. तर चहा कसा झाला हे आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगूच, पण chulivarchi Chah पिण्याची मजाच खूप वेगळी असते. कारण तुम्ही जर ब-, खेड्यात राहिलेले असाल आणि खेड्यातून शहरात गेलेले असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल की chulivarchi Chah, चुल्यावरचा स्वयंपाक किती स्वादिष्ट असतो. तर मी आता पिऊन सांगतो तुम्हाला की चहा कशी झाली. वा वा वा, सुपर झाली चहा. आणि तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी नक्कीच आलं असेल. तर आमचा पुढचा ब्लॉग बघण्यासाठी कंटिन्यू ब्लॉग मध्ये बनून राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कीर्तनाचा सुंदरसा कार्यक्रम आटपून आता महाप्रसाद यानी की भोजन घेतोय. हे भोजन ज्यांनी ज्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवलं त्यांचे सर्वांचे आभार. भोजन खूपच स्वादिष्ट होते. भगवंताचे पण खूप खूप आभार. आणि हे गोठ्यामध्ये गाईला पिलू झालं सकाळीच. हा गोरा आहे, म्हणजेच नर आहे. तर ह्या सुंदरशा अशा गोऱ्याला वे लाईक जरूर करा आणि आमच्या लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. या गोऱ्याला दूध पिताना थोडासा त्रास होत होता, म्हणजेच गाईच्या दूध त्याला मिळत नव्हता, परंतु आम्ही सर्वांनी प्रयत्न करून त्याला थोडंफार दूध पाजवलं आणि ह्या गाईला आता संध्याकाळी डॉक्टर बघायला येणार आहेत आणि डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन या गाईचे जो पण थोडा हेल्थ इश्यू आहे तो पूर्ण बरा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही सुंदरशी गाय आणि त्याचं हे बचेडा म्हणजेच वासरू किती सुंदर वाटतं ना. आणि आमच्या गावाचे हे जे लाईफ आहे ना हे खूपच वेगळे आहे. आता आमच्या घरी ट्युशन पण असते, संध्याकाळी चार वाजता सुरू होते आणि हे मुलं गात आहेत गाणी, नक्की ऐका यांची गाणी.
भोलानाथ दुपारी आई झोपेल काय, भोलानाथ दुपारी आई झोपेल काय, लाडू हळूच घेताना आवाज होईल काय, लाडू हळूच घेताना आवाज होईल काय. भोलानाथ रविवार येतात काय रे तीनदा, भोलानाथ रविवार रविवार येतात काय रे तीनदा, भोलानाथ रविवार येतात काय रे तीनदा, भोलानाथ रविवार येतात काय रे तीनदा, भोलानाथ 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 उद्या आहे गणिताचा पेपर, भोलानाथ उद्या आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल रे ढोपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल रे ढोपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर. भोलानाथ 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 भोलानाथ. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, वाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. याओ याओ शिंदे, याओ याओ शिंदे, तुम्ही घेतास का कांदे, तुम्ही घेतास का कांदे, याओ याओ शिंदे, तुम्ही घेतास का कांदे, याओ याओ शिंदे, तुम्ही घेतास का कांदे. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. याओ याओ ऐरे, याओ याओ ऐरे, याओ याओ ऐरे, याओ याओ ऐरे, तुम्ही झालेस का बहिरे, तुम्ही झालेस का बहिरे, याओ याओ ऐरे, तुम्ही झालेस का बहिरे. छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
अजून कोणाला काय? One two buckle my shoes.